काय लांब आलाय
नमस्कार. हो लांब आलोय आज.
पहिलवान हा? आज कसं काय नियोजन पहिलवान
बाटली धारणे
मोठं नियोजन केले पहिल्यांदाच आहे का नाही
हो मग पहिल्यांदाच.
कशी गाडी पळेल काय वाटतंय आहे का नाही
पळ चांगली गाडी पळ. हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला आजच्या सासवड मैदानात बाजी पण दाखल झालाय बघा बाजी
हां धन्यवाद.
अं, मित्रांनो इथं पलीकडे तालीम आहे मैदानाच्या जवळ काय नाव आहे तुमच्या तालीमीचं
शिवाजी व्यायाम मंदिर सासवड.
सासवड बरं बरं सगळे पहिलवान तुम्ही हा? आणि हा काय इकडे आला लगेच वरती काय भानगडे पहिलवान पहिलवान आला म्हणून पहिलवानला बघायला आला होय.
नाद. हा.
मित्रांनो वाटेगावचा पहिलवान आला आणि त्याला बघायला बघा पहिलवान आलेत चला बघा सगळी बैला ना आज कुणा घेऊन आलाय मित्रांनो रुद्रा आलाय बघा रुद्राचं गाव कुठलं दादा बरं बरं कसं नियोजन आहे आज काय
नमस्ते अ, रुद्रा पिंपळे सौदागर आपल्या मित्राचा बा- बैल आहे
बर त्याच्याबरोबर आहे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा वादळ आहे बरं का एकदम सुंदर पळतो हा आणि नावच गुलाल आहे त्यामुळे कायम गुलालच राहणार भेटला
धन्यवाद
हा आलो घेऊन बऱ्याच दिवसात ना
काय रे गुलाल लय दिवसात आला बच्चा आज कोणाबरोबर आहे?
आणि ती पप्पा नियोजन केलंय.
पहिलवांनी केलं का नियोजन कोणाबरोबर तरी पळताना दिसेल
हा. हा तर ते मागणी ते त्यांचं कुठं तरी बैल आहे नवीन खरेदी.
नवीन खरेदी त्यांच्याबरोबर आहे का बरं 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 कितवा गट काय अंदाज
हा. पंधरा सहा नंबर तास.
सहा नंबर तास बरं चला शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो मंचर आंबेगाव वडगाव काशिंबेचा गुरु आलाय कसं नियोजन आहे दादा
हा धन्यवाद.
तर आमचा घरचा साज आहे तर आमचा माव्या बैल इथं छ- दिलेला आहे म्हणजे फेऱ्याला तर आता त्याच्यासोबतच घरचा साज पळणार आहे.
कुणाबरोबर पाळणार आहे हा. घरचा साज पाळणार आहे तुमचं नाव काय
हा आमचं नाव सिद्धांत वाळुंज तर बागाशेठ दोंडूबाई बैलगाडा संघटना आंबेगाव तालुका
बरं बरं कधी निघाला? बरं बरं चल आंबेगाव तालुका किती वाजता निघाला तो
आम्ही सकाळी चार वाजता उठलेलो साडेचारला बैल भरली
बरं बरं चांगलंच गारटलं तुम्ही
नाही गारटलं नाही आता थोडी थंडी हा.
बरं बरं चला शुभेच्छा बैल त्यामुळे
बादल पण आलाय बघा सासवडीच्या मैदानामध्ये.
नाही
सोन्या पण आलाय सोन्याचं गाव कुठलं आहे हो?
महिन्यांचं महिन्या
मायणी बरं बरं कोणाबरोबर नियोजन आहे आज काय
नियोजन आता नाही अजून कळालं.
बरं बरं चला शुभेच्छा तुम्हाला मालक गुंडा पवार नांदवळ भेटलेले आहेत. काय चाललंय आज कोणाकोणाला घेऊन आलाय
निवांत आहे बा बाजीगर आणि सुंदर.
मित्रांनो बाजीगर आहे हा आणि पलीकडे सुंदर आहे बरं पलीकडच्या काळ्या कलरचा तो बाजीगर आहे आणि हा सुंदर आहे कोसा तर कसं काय नियोजन आहे
तो सुंदर आणि का बाजीगर. बाजीगर हम्म सुंदर. हाय आता.
पैरे बरं बरं लवकर आलाय
लवकर पाचव्या गटात गाडी.
पाचव्या गटात गाडी दू आणि हे जी कुणाची पाचव्या गट बरं बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
त्याची सहावी आहेत एकाची पाचवी आहेत. धन्यवाद.
रावले मित्रांनो कुठलं गाव रावले बरं आज कसं काय नियोजन आहे कुणाबरोबर पळताना दिसणार आहे
चाळीसगावचा बैल.
चाळीस गावचा आहे बरं मित्रांनो हा राहुल आहे बघा पण आलाय दादा कसं नियोजन आहे काय
होय हो मामाच हो
होय मामा पण कोणाबरोबर दिसेल पळताना काय पायऱ्या सांगा प्रेक्षक बर बैल घेऊन ये प्रेक्षक उत्सुक असतं पायऱ्या ऐकण्यासाठी मित्रांनो आणि पुसेगावची कशी काय तयारी झाली
पहिला काय त्यांनी सांगितलं नाही मला मला फक्त बैल घेऊन या हो तेवढं आहे पुसेगावची अजून काय घरचीच गाडी चालली पळवायची भाऊंची हा गणेश आणि सर्जा घरचीच गाडी पळायची चालली हो धन्यवाद
बर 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 घरचीच गाडी पळवायची सर गणेश आणि सर्जे का चाललंय नियोजन चालू आहे म्हणजे चला शुभेच्छा तुम्हाला सिंहगडचा श्री पण आलाय दादा नाव काय आहे लाला लाला डॉन कुठलं गाव मोरगाव बरं आणि तो पडेल तर देवा कुणाबरोबर पळणार लाला
नाव लाला हा लाला डॉन मोरगाव देवा लाल दुसरा बाहेर आहे
दुसरा पायरा बरं चला शुभेच्छा तुम्हाला नाव काय तुझं रे?
धन्यवाद
प्रथमेश बरोबर सासवड
कुठलं गाव सासवड आज कुणा घेऊन आला शिंबी बर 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 शिंबी अजून तो पलीकडचा काय नाव भाऊ हा मित्रांनो प्रसिद्ध बैलगाडी मालक भेटलेले आहेत आपल्याला नंदू शेठ सागरे नमस्ते दादा
शिंबीला
नमस्ते
आज कोणा घेऊन आलाय
आज हे घरचा खोंडे काढतो
काढतोच आलाय बघा मित्रांनो आणि पलीकडचा
सुंदर त्या जोडीला पायरा आहे आज.
पायरा आहे कुठला आहे हा सुंदर आला दिसाय सुंदर आहे एकदम हा कुठल्या खांदी पळतो हा?
आपल्या गावातलाच आहे हा ला दोन्ही खांदे पळतो तो पण आणि हा पण हा, लारा पण येणार आहे हा
हा पण दोन्ही खांदी पळतात का? लारा पण येणार आहे का लाराचा कोणाबरोबर पायरा काय अंदाज
लाराचा बी गाववाल्यांबरोबरच पायरा आहे आपल्याला
बरं बरं गाववाल्या बरं चला शुभेच्छा तुम्हाला
हो
मित्रांनो हा के जी एफ आहे बघा आज एक्का बरोबर पळताना दिसणार आहे आपल्याला बरं चला दादा शुभेच्छा तुम्हाला गडी मालक अजित पवार आरफळ भेटलेले आहेत. दादा काय कसं नियोजन आहे आज कोणाला घेऊन आलाय के जी एफ नवीन तयार केलं काय
केजप घेऊन आलोय हम्म नाही निखिल देडगे खडक वा त्यांचा आपल्याकडे उतारा
वा, बरं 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 उतरला का तुमच्याकडे बरं कुणाबरोबर पळणार आहे काय एक्का बरोबर पळणार आहे का तुमच्या वा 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 उतर मित्रांनो महाराज सुद्धा आलाय महाराजचं गाव कुठलं दादा
एक्का बस हा.
वाडकर चिखली वाई
चिखली वाईचं आणि कसं नियोजन आहे आज काय
नियोजन आज ती काय ती सेट ह्याचा बैल आहे. कुठला बैल आहे? बैल कुठला
गाव कुठलं आहे तुमचं चिखली हा बरं बरं. कुठला कोणाबरोबर पळणार आहे महाराज
शेवाळेवाडीचा छब्या
शेवळवाडीच्या छब्याबरोबर पळणार आहे बरं तुमचं नाव सांगा की प्रेक्षकांना दादा बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा हरण्या पण आलाय मैदानामध्ये
सचिन वाडकर धन्यवाद
चंद्रकांत मांगडे यांचा
सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर सुद्धा मैदानामध्ये आलेला आहे कप कप मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्र ज्याची वाट पाहत होता तो सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
शिरसोडीची हिंदकेसरी रायफल आजच्या सासवड मैदानात दाखल झाली बा नमस्कार
नमस्ते नमस्ते तीन वाजता
कधी निघाला होता तीन वाजता पहिलाच आला आहे का नाही आज?
हम्म पहिल्यांदा
अं, आज कसं काय नियोजन आहे त्यांनी केले तीच असतील गाडी आज त्यांचं नियोजन म्हणजे तीन दिवसा पहिलं गोलाला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
बाळ ड्रायव्हरने केलं हो बाळ ड्रायव्हर धन्यवाद.